नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय कोंबडी ही कोंबड्याशिवाय सुद्धा देऊ शकते या ठिकाणी अंडे. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय कोंबडी ही कोंबड्याशिवाय सुद्धा देऊ शकते या ठिकाणी अंडे. जर हा सवाल तुम्हाला सुद्धा सतावत असेल, जर हा सवाल तुमच्यासमोर सुद्धा निर्माण झाला असेल, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या असणाऱ्या प्रश्नाचं दिलं जाणार आहे उत्तर. याच्यामुळे आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय कोंबडी ही कोंबड्याशिवाय सुद्धा देऊ शकते या ठिकाणी अंडे. होय मित्रांनो, हा सध्याचा लाख मोलाचा सवाल आहे. सामान्य कुक्कुटपालक बांधवांची धारणा अशी आहे की जर आपल्याला कोंबडीपासून अंड प्राप्त करायचं असेल तर त्या कोंबडीसोबत आपल्याला कोंबडा ठेवावाच लागतो. पण मित्रांनो, ही धारणा चुकीची आहे. जर आपल्याला कोंबडीपासून फक्त अंड हवं असेल तर आपल्याला त्या कोंबडीसोबत कोंबडा ठेवण्याची आवश्यकता नाही. म्हणजे कोंबडी ही कोंबड्याशिवाय सुद्धा शंभर टक्के अंडे घालू शकते, कारण कोंबडीमध्ये अशा पद्धतीचं नैसर्गिक तत्व आहे की ज्याच्यामुळे कोंबडी ही कोंबड्याशिवाय सुद्धा अंडे शंभर टक्के घालू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी उद्भवला असेल की जर कोंबडी कोंबड्याशिवाय अंडे घालत असेल तर मग आपल्या फार्ममध्ये कोंबडा जो आहे तर त्याची गरज काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, कोंबडी ही कोंबड्याशिवाय शंभर टक्के अंडे घालू शकते, परंतु जे अंड त्या ठिकाणी असते त्या अंड्यातून शंभर टक्के या ठिकाणी पिल्लू निर्माण होत नाही.
म्हणजे जर फक्त आपल्याला अंडे हे खाण्यासाठी यूज करायचे असतील तर आपण कोंबडीसोबत कोंबडे नाही ठेवले तरी चालतील, परंतु जर आपल्याला अंड्यातून भविष्यात पिल्ले काढायचे असतील तर मात्र त्या कोंबडीसोबत कोंबडा असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, कोंबडीसोबत कोंबडा नसेल तरी देखील अंडे मिळतात, परंतु त्या अंड्यातून पिल्ले निघत नाहीत. पण याचबरोबर एक लक्षात गोष्ट घ्या की कोंबडीसोबत कोंबडा नसेल तर अंडे देण्याचं प्रमाण घटत असते. मग हे प्रमाण अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला लेयर फीडचा वापर करावा लागत असतो. जर आपण सर्वांनी प्रतिदिवस पस्तीस ते चाळीस ग्रॅम प्रति कोंबडी लेयर फीड दिलं तर आपण बऱ्यापैकी व जबरदस्त पद्धतीनं कोंबडीपासून या ठिकाणी अंडे उत्पादन प्राप्त करू शकतो. आणि त्या जोडीस जर आपल्याला पिल्ले हवे असतील तर मग आपण त्या कोंबडीसोबत कोंबडा ठेवावा. पण हा जो मूळ प्रश्न होता की कोंबडीसोबत कोंबडा न ठेवता सुद्धा त्या ठिकाणी आपण कोंबडीपासून अंडे प्राप्त करू शकतो, तर होय मित्रांनो, आपण कोंबडीसोबत कोंबडा न ठेवता सुद्धा अंडे प्राप्त करू शकतो. फक्त लक्षात ठेवा की या अंड्यातून पिल्ले प्राप्त होत नाही. अशीच महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. जर उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य व मार्गदर्शन हवे असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. यासाठी आपण कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यावर सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग ते आपणास या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मा-, मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती पाठवा. त्यानंतर आपणास माझा PhonePe Google Pay number Lakhan sir देतील, जो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six. बस यावर पाच पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळून जाईल. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. क्रमांक आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर ही होती संपूर्ण माहिती मित्रांनो. कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. चला तर मग मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते YouTube channel Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांचे व्यक्त करतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.